नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. चार फेब्रुवारी दो दोन हजार पंचवीस रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. मौजे सहजपूर जवळा गट क्रमांक नंबर सव्वीस ऑब्लिक ब्याऐंशी ऑब्लिक त्र्याऐंशी तालुका जिल्हा परभणी येथे माझ्या शेतातील रस्ता खुला करून मिळवण्यासाठी शेतकरी आसरोबा सोनाजी खटिंग हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहेत. दिनांक सात तीन दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार परभणी यांच्या आदेशद्वारे संबंधितांना रस्ता रिकामा करावा असा आदेश निघाला आहे, परंतु आदेशाचा भंग झाला आहे. रस्ता खुला झाला नाही तरीही तो खुला करून देण्यात यावा ही विनंती या उपोषणकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे केली आहे. दिनांक सात तीन दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार परभणी यांच्या आदेशद्वारे संबंधितांना रस्ता रिकामा करावा असा आदेश निघाला, परंतु आदेशाचा भंग करून रस्ता खुला झाला नाही. माझी जमीन पडीत आहे, तसेच मुलाबाळाचे शिक्षण करायचे कसे, दवाखाना करायचा कसा ते मला सांगावे असे उपोषणकर्त्याचे म्हणणे आहे. संबंधित शिला सूर्यकांत इंगळे व जना गोविंदराव इंगळे राहणार स सहजपूर जवळा यांना एस डी ओ परभणी यांच्याकडे अपील केले आहे. त्यांनी अपिलावर स्थगिती मिळाली नाही. सदरील प्रकरण एस डी ओ परभणी यांच्याकडे आहे. आसरोबा सोनाजी खटिंग हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतात जाण्यासाठी रस्ता खुला करावा यासाठी ते आमरण उपोषण करत आहेत. परभणी न्यूजचा वृत्तांत.
मी आसरोबा सोनाजी कटिंग, राहणार सहजपूर जवळा, तालुका जिल्हा परभणी. एक शेतीचा विषय आमचा की शेती रस्त्यापायी जमीन पडित आहे. तर जवळपास तीन वर्ष झालं जमीन माझी पडित आहे. ते शेजारचे काही जाऊ देत नाही. आदेश निघून बी वर्ष दीड वर्ष झाला आहे तरी रस्ता आणखीन काही करून दिलेला नाही. टाळाटाळी टाळाटाळी करीत राहिले. मग त्याचा काय पर्याय म्हणून आम्ही काहीतरी म्हणलं उपोषणासाठी ह्याला काहीतरी जागा आली तर बघू.
हां
आणि एरी तर काय म्हणायचे, मागं त्याला रस्ता.
हां
मग आता मागं त्याला रस्ता म्हणलं तर आम्हाला का नाही?
हां
मग कुठे आहे? आम्ही तीन वर्ष झाले बेजार व्हालोत, मग आमचा रस्ता कुठे गेला?
हां
मागं त्या रस्ता तर द्यायला ते.
हां
हां, मग आमच्यासाठी काय आलं असं? का टाळाटाळी वाली, का ढकलायच मोरी?
तुम्ही जिल्हाधिकारी तहसीलदाराला निवेदन दिले?
जिल्हा अधिकाऱ्याला दिलं, तहसीलदाराला दिलं, माहित जवळपास दोन बुटं फाटून गेले याची चक्रा मारून मारून.
हां, अजूनही मला रस्ता नाही.
अजून काहीच नाही निकाल दिला. ते निकाल दिला मात्र ते रस्ता खुला करून दिला नाही.
शासनाकडे काय मागणी आहे?
आमचा रस्ता खुला करून द्यावे, आम्हाला मोकळं करावं, त्या रस्त्यातून पीक पाणी घेता यावं, आम्हाला जगता यावं.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.